मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत 2026 ते 2027च्या नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुंभमेळ्याच्या तयारीबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी नियोजन, व्यवस्था आणि आवश्यक तयारीबाबत या बैठकीत चर्चा देखील करण्यात आली आहे.
27ला आणि खरं म्हणजे आता देखील प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे आणि दर 12 वर्षांनी या ठिकाणी नाशिक आणि त्र्यंबकमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि याच्यामध्ये कोट्यावधी भाविक या कुंभमेळ्याचा या ठिकाणी हजेरी लावत असतात, दर्शन घेत असतात आणि गोदावरीमध्ये स्नान करत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्थित तयारी, त्याचं नियोजन यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज एक बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपघातमुक्त या ठिकाणी हा सिंहस्थ झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्याचं योग्य नियोजन असलं पाहिजे, त्यामध्ये स्वच्छता असली पाहिजे, वाहतूक असली पाहिजे आणि एकंदरीत सगळ्याच बाबी ज्या आहेत येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था, त्या ठिकाणी QR code based स्वच्छता मॉनिटरिंगची व्यवस्था, हे सगळं जे आहे याच्यामध्ये आलं पाहिजे. हां, आणि यामध्ये जे नमामी गंगा तिकडं आता जी आपलं कुंभ प्रयागला होतोय.